नमस्कार मित्रांनो, मी विशाल वरठाणे. आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasitrending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाणं घेऊन आलेलो आहे. गाणं खूपच छान आहे आणि गाण्याचं नाव आहे जाई गुलाबाचं फुल. गाण्याचं नाव आहे जाई गुलाबाचं फुल. तर या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोण कोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत yash khodka आणि payal varthe. गीतकार आहे दत्ता वाघ, गायक आहे roshan ravte आणि sanjana ravte. डान्सर आहे विकी वाघ, ज्ञानेश्वर कडाली, अंजली वाघ, शीतल उघडा, कमल शिंद आणि शीतल पारधी. मिक्स मास्टर आहे आर के किंग, डायरेक्टर आहे दत्ता वाघ, स्टोरी आहे विकी वाघ आणि yash khodka, व्हिडिओग्राफी आहे एम झेड आणि वाय बी. विशेष आभार गजानन वाघ, पांडू कडाली, नानाजी निरगुंडा, रमेश खोडका, हरी उघडा, प्रकाश केंगळा, दत्ता पारधी, अमोल पोकळा, रवी शिंद, किशोर शिंद, हितेश खोडका, ग्रामस्थ मंडळ लाकूडपाडा. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं Y M K star या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.